Good morning. अ, या लाईव्ह पटपट. कभी तुम नहीं थे, कभी हम नहीं थे, प्यार के लिए. हाय, good morning. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अ, आमच्या यूट्यूब लाईव्हमध्ये. माझा आवाज येतोय का आपल्यापर्यंत? कमेंट करून सांगा. Hi, hello, welcome back to my channel. कुठून बोलताय सांगा? ह, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. हं, सगळ्यांना पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अ, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. Hi everyone, good morning, have a nice day. Kapil Singh live, hello. कुठून बोलताय सांगा? अ, आशिष मालवीय, हाय. अ, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आलात लाईव्हला, धन्यवाद. अ, कुठून बोलताय सांगा? अ, कपिल <laughs> भाभीजी, अ, कुठून बोलताय सांगा? अ, अ, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि सर्व भारतीयांवर माझं प्रेम आहे. सो अ, खूप आभारी आहे तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ, कुठून बोलताय सांगा. अ, पुन्हा एकदा अ, सर्व बौद्ध बांधवांना आणि एकूण अ, देशातील सगळ्या सर्वच अ, भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अ, खूप खूप शुभेच्छा. लवकरच आंबेडकर जयंती येऊ घातलेली आहे. सो अ, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आंबेडकर जयंतीच्या. जय भीम प्रकाश वाघमारे दादा, क- खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ, कुठून बोलताय सांगा. आणि जर तुम्ही नवीन असाल यूट्यूबला लाईव्हला माझ्या तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, आज कुठल्या नवीन विषयावरती बोलायचं? अ, सगळ्यांनाच माहिती आहे की <clears throat> प्रत्येक वेळी काहीतरी नवीन सब्जेक्ट घेऊन येत असते आणि चर्चा होत असते. खूप दिवस झाला मला नाही वेळ मिळाला. अ, पण अ, आता भीमजयंतीच्या अनुषंगानं पुन्हा एकदा अ, काहीतरी एक टॉपिक घेऊन यावं असं वाटलं होतं. तर बघूयात आता तुमचं लाईव्हला कसा रिस्पॉन्स मिळतो त्याच्यावरती ठरवूयात आपण कसं पुढे जायचं ते. अच्छा, प्रकाश वाघमारे आहेत, चंद्रपूर जिल्ह्यातून बोलत आहात. अ, दादा तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल खूप खूप आभार. अ, कशी चालू आहे भीमजयंतीची तयारी तिकडे? कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून बोलताय आणि आपलं नाव कमेंट करायला विसरू नका. अ, अमर पवार, good morning. स्वागत आहे तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. Have a nice day. शुभ सकाळ, धम्म सकाळ सगळ्यांना. अ, अ, कुठून बोलत आहात सांगायला विसरू नका. Good morning. Raosaheb Chougule, अ, कुठून बोलताय दादा? अ, माझा आवाज पोचतो समजत नाहीये मला. अ, बऱ्यापैकी डिस्कनेक्ट होत कनेक्ट होत आहे लाईव्ह, समजत नाहीये मला काय होतंय. Thank you, thank you so much. लाय तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ, मला सांगा, जर लाईव्ह कुणी असेल त्यांनी मला सांगा की अ, आवाज माझा पोचतोय का की दिस अच्छा, किरण दादा, येतोय ना आवाज किरण दादा? काय होतंय, डिस्कनेक्ट होतोय ना जरा, त्याच्यामुळं विचारते. अ, हां, जेवण नाही झालं पण नाश्ता झालाय माझा. अ, तुम्ही म्हटलं की टायमिंग फिक्स करा ताई, तर अ, विहान पण झोपला होता म्हणून लाईव्हला आलेले आहे. हां, ठीक आहे, चला येतोय म्हणजे आवाज माझा. ठीक आहे ना. अ, किरण दादा, आज कुठल्या विषयावरती बोलायचं, चर्चा करायची?
अ, तर आज असं ठरवलं होतं, बघूयात आपल्याला कसा सगळ्यांचा रिस्पॉन्स मिळतोय, अ, त्याच्यामध्ये ठरवूयात. अ, परंतु सगळे म्हणतात की बाबासाहेबांनी केलं ते त्यांच्या फक्त एका विशिष्ट जातीसाठी केलं, इतरांच्यासाठी काय केलेलं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध क्षेत्रातले जे योगदान आहे विषयी पण आपण घेऊयात आता. अ, आता तर मी येते तर त्या रिस्पॉन्स बघून सगळ्या गोष्टी बाबासाहेब फक्त तुमचेच आहेत, तर बाबासाहेबांनी एकूण देशासाठी सगळ्या काय केलं ह्याच्या संबंधित आपण चर्चा करणार आहोत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. तर तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पण किरण दादा, काहीतरी प्रॉब्लेमच होतोय बहुतेक, मला समजत नाहीये काय नक्की होतंय ते. मी परत लाईव्ह चालू करू का?